दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मंत्री महोदय छगनरावजी भुजबळ साहेब, आपल्या मतदारसंघात चाललंय तरी काय? हिंदू धर्मात पूजनीय मानल्या जाणाऱ्या गायमातेला सार्वजनिक जागेवर बांधण्यावरून सुरू झालेला किरकोळ वाद आता जीवघेणा हल्ल्यात बदललाय. 16 जुलै रोजी येवला शहरातील बुंदेलपुरा भागात मनीष पिंपळे या युवकाने सार्वजनिक जागेवर आपली गाय बांधली. याला शेजारी राहणाऱ्या किशोर परदेशीने विरोध केला. वाद झाला, पण त्यावेळी तो मिटला. मात्र संध्याकाळी पिंपळे यांच्या घरी हल्ला चढवण्यात आला. किशोर परदेशी, त्याची आई सुमनबाई आणि पिंट्या पिंटी परदेशी या सर्वांनी एकत्र येऊन मनीष पिंपळे यांच्यावर लोखंडी सळी, गज आणि लाकडी दांडक्याने जबर हल्ला केला. डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांची बहीण तेजस्विनी पिंपळे, आई सुषमा आणि वडील रुपेश पिंपळे यांनाही मारहाण करण्यात आली. हे प्रकरण गंभीर असताना एफआयआर दाखल करूनही 5 ते 6 दिवस झाले तरी आरोपी अजूनही मोकाट फिरतोय. हे कोणाच्या कृपा आशीर्वादामुळे? येवला police स्टेशन कुणाच्या दबावाखाली काम करतंय का? जखमींवर प्रथमोपचार येवला उपजिल्हा रुग्णालयात झाले. त्यानंतर प्रकृती अधिक बिघडल्यामुळे Nashik जिल्हा रुग्णालयात त्यांना हलवण्यात आलं. MLC तयार करून ती Nashik police विभागामार्फत येवला शहर police स्टेशनला पाठवण्यात आले, तरी आरोपींना अटक नाही. आताही पीडित कुटुंबाचा थेट सवाल आहे, मंत्री साहेब, एफआयआर करूनही न्याय मिळत नसेल तर आमच्या भारतीय नागरिकत्वाचा उपयोग तरी काय? आम्हाला पाकिस्तानचं नागरिकत्व द्या. मंत्री महोदय छगनराव भुजबळ यांच्या मतदारसंघात पोलिसांनी गुंड मिळून गोरगरिबांवर अन्याय करत असतील तर हा गुन्हेगारीचा बीडसारखा प्रचंड स्फोट होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मी मनीष रूपचंद पिंपळे, 16/7/2025. मी घरी एक गाय पाळेल असताना तर मी गायला चारा टाकायला गेलो तर शेजारची व्यक्ती म्हणे मला गाय इथं बांधू नको. तर थोडे शिव्यागाळ झाले तर समोरच्या व्यक्तींनी मला हाणमार केली धारदार शस्त्रांनी आणि माझ्या घरच्यांच्या बहिणीला, मम्मीला व पप्पाला यांनी घरात घुसून मारलं. लोखंडी सळ्यांनी मारलं.
घर सोडून
आम्ही घर सोडून पळालो तरी आम्हाला तिथं येऊन मारलं यांनी.
500 फुटावर आम्ही पळालो तरी बी.
मी police स्टेशनमध्ये गेला असताना, मी कंप्लेंट करायला गेलो असताना, मला लागेल असताना मी त्या अवस्थेत police स्टेशनमध्ये गेलो तर मला पोलिसांनाही रक्त पुसायला लावलं. तिथंही माझी कंप्लेंट घेतली नाही, मला हाकलण्यात आलं तिथून. तर मी चर्मकार समाजाचा एक व्यक्ती असून मला यांनी का बुवा एवढा अन्याय करत राहता का? आम्ही दलित असून का आम्हाला काय, आम्ही न्याय मागायला आलो साहेब.
का आम्हाला न्याय का बरं देत नाही? असं का ते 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 डॉन लोक आहे ना, आम्ही गरीब असल्यामुळं त्या आम्हाला काही हे नाही का सर, कायदा कानून काही यांना धाक राहिला नाही.
3 दिवसापासून.
मी 3 दिवसापासून शासकीय रुग्णालयामध्ये ॲडमिट असून माझा अजून कोणताही जवाब नाही आणि माझं डोकं एवढं दुखतं आहे सर, आणि माझं हे छाती पण दुखती, मळमळ होती, वांट्या होत्या, पाय हात हे सगळ्या पूर्ण जॉईंट दुखत आहे माझे आणि डोका नुसता 10-15 मिनिटांनी चक्कर येते मला.
माझं नाव तेजश्री रूपचंद पिंपळे. 16 तारखेला माझ्या भावाला मारहाण झाली. किशोर परदेशी यांनी आमची गाय होती, ती पुढं बांधायची होती, ते म्हणे नको बांधू. आणि दुपारी बोलाबोली झाली. मग नंतर त्यांनी माझा भाऊ कामावर गेला आणि मग आमचं समाजाचा कार्यक्रम होतं. मग आम्ही आमचा कार्यक्रम झाला, आम्ही घरी आलो. आम्ही तिघं जण घरात बसेल होतो. मग त्यांची आई आली, सुमन परदेशी. ती म्हणे काय काय झालं? मग मम्मीने सांगितलं या, म्हणजे आमच्या जीजी म्हणते ना, तर जीजी या असं म्हणलं. ते म्हणे नको, तूच बाहेर ये. मग नंतर सगळे सगळे म्हणजे म्हणजे शिवाय द्यायला लागले, गाळ्या द्यायला लागले. मग किशोर परदेशी मोठा भाऊ आला, बोल म्हण त्याला, किती माज आला म्हणे. आणि मग नंतर लोखंडी रॉड आणला त्यांच्या ते किशोर परदेशी घरात रॉड लपवेल होता, त्यांनी त्याच्या घरातून आणला आणि तिकडून माझा भाऊ आला. मग माझ्या भावाने खिशातून फोन काढोस तर त्यांनी पाठीत वार केला. मग माझा भाऊ पुढं पळाला. मग त्या गल्लीत माझा भाऊ बेशुद्ध, म्हणजे अजून एक वार केली पाठीत. आणि मग नंतर माझा भाऊ खाली पडला. आणि मग नंतर 2-3 फटके त्यांनी डोक्यावर मारले, माझ्या भाऊचं डोकं फुटून गेला. मग नंतर चौथा फटका माझ्या पप्पा मारायला गेला आणि माझ्या पप्पाला चुकून लागून गेला. आणि मग नंतर तिकून मारून झाला. मग त्या मला मला मारहाण केली. माझं असं असं धरलं आणि खाली म्हणजे लोटलं आणि पाठीत वार केले 2-3. म्हणून आणि त्या बायांनी माझे दोनदा असं तोंड झोडलं. साईचे साई पहिले मला बी लागले. मग नंतर माझी मम्मीकडे गेले, माझ्या मम्मीला तोंडात मारलं आणि त्यांना खाली बसोस तर असं म्हणजे मम्मी बेशुद्ध झाली. मग त्या किशोर परदेशीन पिंट्या परदेशीनी फळी आणि रॉडनी माझ्या मम्मीला पण मारायला सुरुवात केली. मग मम्मी मग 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 नंतर ते पळून गेले.
माझं नाव रूपचंद रामलाल पिंपळे. हो, चा मुलगा गाय गाय बांधत होता तिथं घरापाशी. तो शेजारच्या व्यक्तीने सांगितलं, इथं हे गायसाठी करू नको तू रस्ता, आमच्या इथं हो वाघ आहे, हो वाघ आहे, तर आम्हाला इकडं डास मच्छर होत आहे आमचे, इथं बांधू नको बा. त्यामुळं त्यांनी सांगितलं की हे रस्ता पूर्ण पॅक करायचा आम्हाला, इथं बांधू नको तू. त्यामुळं मग त्यांनी मारहाण केली. हो, मारहाण केली. पोरगाला मारला, आमचे घरात घुसून मारला आम्हाला.
म्हणजे तुम्ही गाय पाळली ही सार्वजनिक ठिकाणी होती का कोणाची खाजगी मालकी जागा होती ती?
हो, ही सरकारी होती.
सरकारी होती.
हां,
मग तुम्ही गाय बांधली, मग समोरच्या व्यक्तीने तुम्हाला विरोध केला, काय नाव त्यांचं?
त्यांचं नाव हे किशोर परदेशी. किशोर नाही नाही, किशोर परदेशी.
मग त्यांनी काय सांगितलं तुला?
ते म्हणे इथं ना बांधू नको म्हणे तू, आम्हाला इकडं दार काढायचं. म्हटलं भाऊ दार काढून घे, गाय बी राहू द्या इथं. मग नंतर त्यांनी असं झाले का इथं काहीच करायचं नाही म्हणे तुम्ही दादागिरी. हां,
मग तुमच्या मुलाला कुठं मारलंय त्यांनी?
मग मला त्यांनी सांगितलं चला आपण भेटून घेऊ. मग संध्याकाळी त्यांनी फार फिल्डिंग रचून त्यांनी हत्याराने त्यांना आणलं हत्यार बित्यार आणला त्यांनी सगळ्यांनी आमच्यावर डायरेक्ट हल्ला केला.
कशाने हल्ला केला?
ते रॉडने हल्ला केला, रॉड मारला, काही ते दांडे होते. पहिले आम्हाला घरात मारला, मग नंतर घरापासून घर सोडून बाहेर जात होतो आम्ही, तिथे येऊन आम्हाला मारला. मग मुलगा माझा एकदम रक्त बोमाळ झाला. मग मी उचललो, तिकडे गेलो police स्टेशनला कंप्लेंट द्यायला. police कंप्लेंट द्यायला गेलो तर तिथं मग मला वाटलं हे मंडळी हे घरी, यांना घरी गेलो, मग माझ्या मुलीला मारलं, मंडळीला मारलं.
तुमची कंप्लेंट द्यायला गेलं, पोलिसांनी तात्काळ कंप्लेंट नोंदवली का?
हा, नाही, माझी कंप्लेंट लगेच घेतली नाही त्यांनी. त्यांनी म्हणून इथं जा म्हणे लगेच.
कुठं दवाखान्यात जा?
हा, दवाखान्यात जा म्हणे.
आता आरोपींना तात्काळ अटक करून कायद्याच्या चौकटीत शिक्षा द्यावी अशी सरळ मागणी यावेळी करण्यात आली आहे. दक्ष न्यूज ब्युरो, Nashik.